तुमच्या विरुद्ध गेलाय तुमच्याकडं माणसं राहतील कशी आले ना तुम्ही केंद्र सत्तेमध्ये आहे तुम्ही राज्यात सत्तेमध्ये आहे आणि सत्ताही प्रत्येकाला हवी असतं त्यामुळे आमच्याकडनं तुम्ही जे माणसं नेली आहेत आमच्याकडनं काही माणसं तुम्ही नेली आहेत तुम्ही त्यांना फुगा दाखवला आमचं सरकार येणार आहे आमचं सरकार येणार आहे आम्ही लोकसभेत बघा आमचं सरकार आलं म्हणजे आमचे खासदार निवडून आले महाराष्ट्रात आम्हीच येणार आहोत त्यामुळे काही लोकांना यांनी खोटाडेपणा सांगून लोक आमच्याकडनं लोक पळवले आमचे लोक पळवले विधानसभेच्या पूर्वी त्यामुळे ते लोक आता अस्वस्थ आहेत त्यांच्याकडे ते लोक त्यांना बोमबोमी करत आहेत त्यांच्या पार्टीमध्ये त्यामुळे ते अस्वस्थ झाले आहेत शरद पवारसाहेबी अस्वस्थ आहेत उद्धवजी अस्वस्थ आहेत आणि काँग्रेस तर फारच अस्वस्थ आहे नाना पटोलेजी तर ते निघतच नाही बाहेर ते दोनशे सहा मतांनी पराभव झाला आहे नाना पटोलेंचा तो पराभव ना पचवता येत आहे ना मतदारसंघात जाता येत आहे नाना पटोलेची अवस्था अशी आहे त्यांच्या मतदारसंघात लोक त्यांचे स्वागती करायला ना तयार नाही दोनशे सहा निवडून आल्यामुळं त्याला इकडे जाता येत नाही तिकडे जाता येत नाही जनतेला काय तोंड दाखवतील मुख्यमंत्री पदाचे स्वप्न रंगवले आणि पोस्टल बॅलेटवर जे काही मतदान भेटलं ते मुख्यमंत्री पद भेटणार आहे याच्यावर पोस्टल बॅलेट मत मिळालं आता नाना पटोले हे पोस्टल बॅलेट नेते झाले त्यामुळे मला असं त्या त्या वाटतं की हा पराभव त्यांनी मान्य केला पाहिजे जसा आम्ही मान्य केला लोकसभेत झालेला पराभव मान्य केला त्यातून आम्ही शिकलो आणि त्यातून आम्ही मग पुढं काम करून जिंकलो आम्ही कधीही त्या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीच्या काळात मोदींच्या त्या ठिकाणी खासदार त्यावेळी लढले मग आम्ही त्यावेळी जिंकलो असतो मोदींची निवडणूक होती आमचे एवढे खासदार पराभूत झाले आम्ही साफ झालो लोकसभेमध्ये आम्ही हा विचार नाही केला आम्हाला केवळ तीन लाख चार लाख मत मिळालं असतं तेव्हा जिंकलो असतो पण मशीनवर निवडणूक झाली ना आम्ही पराभव मान्यच केला आणि पुण्याच्या अधिवेशनातलं पराभव मान्य कोणाला पुढे गेलो आणि आम्ही जिंकलो राज्यामध्ये स्पष्ट बहुमत संदर्भात की मी इंजिनियर होता मला माहिती की ईव्हीएम हॅक होत कसं बघतो याकडे महादेव जानकाराबद्दल तुम्हाला माहिती आहे की ते काही मीडियामध्ये दिवसभर बातमी चालली पाहिजे म्हणून बोलले असतील सर शरद पवार पुन्हा एकदा असं म्हणतायत की स्पष्ट बहुमत असताना सुद्धा राज्यामध्ये जे काही सध्या सुरू आहे, आहे ते राज्याला अशोभनीय असं त्यांनी म्हटलं उद्धव ठाकरेजींना सोबत घेऊन त्यांनी स्पष्ट बहुमत केलं होतं पवार साहेबांनी दोन हजार एकोणीस मध्ये उद्धवजी शरद पवार आणि काँग्रेस असे एकत्रित बहुमत केलं होतं तेव्हा सुद्धा त्यांना सत्ता स्थापनेला वेळ लागला होता शेवटी बहुमतामध्ये जरी सत्ता असली तरी सत्तेच्या सारीपाठामध्ये आपले पालकमंत्री कोण असणार आहे पोर्टफोलिओ काय असणार आहे कुणाकडे कुठले पोर्टफोलिओ जाणार आहे कुणाचे किती मंत्री असणार आहे जेव्हा समन्वयाने सरकार चालवायचं आहे एकतर्फी रंगारी करून सरकार चालवायचं आहे का त्यांच्यासारखी हुकुमशाही करायची आहे का महाविकास आघाडीसारखी आम्हाला समन्वयाने सरकार चालवायचं आहे आणि त्यामुळे समन्वय ज्या ठिकाणी असतो त्या ठिकाणी थोडा उशीर झाला चालेल थोडं लेट झाला चालेल पण समन्वय हा तुटू नये एनडीए ची महत्वाची त्या ठिकाणी क्रेडिबिलिटी काय आहे ची क्रेडिबिलिटी काय मोदींची क्रेडिबिलिटी काय आहे आमची क्रेडिबिलिटी काय आहे आमच्यासोबत का जे मित्रपक्ष आहे त्यांना कुठंही त्यांचं मन न दुखवता आम्ही एकत्रित पद्धतीने सरकार बनवणे सर्वांनी चांगलं सरकार चालवणे परफॉर्मिंग गव्हर्नमेंट चालवणे आणि या गव्हर्नमेंटमधनं चौदा कोटी जनतेला डबल इंजिन सरकारचा फायदा होईल आम्ही दिलेले जाहीरनामे आम्ही दिलेले मॅनिफेस्टो शेतकरी शेतमजुराकरता केलेलं काम आणि करणार असलेलं काम योग्य पद्धतीने दिलं पाहिजे म्हणून चांगलं सरकार म्हणण्याकरता थोडा दोन दिवस गेले चालेल पण सरकार हे अत्यंत चांगल्या पद्धतीने परफॉर्मिंग केलं पाहिजे याकरता आमचे तीनही नेते आणि आमचे दिल्लीतले नेते, नेते बसून योग्य निर्णय करतायत दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत कुठेही आमच्या पक्षामध्ये टाचणीवरही वाद नसतो हे पहिले विसरून जा केंद्रीय नेतृत्व आमचं इतकं स्ट्राँग आहे इतकं मजबूत आहे की आमच्या पक्षामध्ये कुठेही कुणालाही त्या ठिकाणी वेगळं मत मांडण्याचा बिलकुल अधिकार नाही केंद्रीय नेतृत्व जे निर्णय करेल आमचं केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड निर्णय करेल माननीय मोदीजी अमित भाई आमचे नड्डाजी आणि आमचे केंद्रीय नेतृत्व जे आहे हे जे काही निर्णय करेल तू एकाच सेकंदात मान्य होतो त्यामुळे त्याची काळजी करू नका आमच्या पक्षात काही एकोणीस वीस आहे आणि आमच्या पक्षात काही गडबड आहे हे बातम्या त्या फक्त सूत्राच्या बातम्या निरीक्षक कधीपर्यंत कधीपर्यंत बैठक होण्याची चर्चा आता निरीक्षक तर येणार ना आज येतील उद्या येतील परवा येतील पाच तारखेला जवळपास आता टेन्टेटिव्ह आपण म्हणतो आहे पण मला वाटतं याच्यामध्ये काही वावड्या उठवायची गरज काय निरीक्षक आल्यावर आपले नेते निवडले जातील आणि त्यातून मग आपल्याला पुढे सरकारचा मार्गही मोकळा होईल सर भाजपले उपमुख्यमंत्री पद होतं तेव्हा गृहमंत्री जे आहेत खासदार भाजप आता मात्र नैसर्गिकरित्या आमच्याकडे उपमुख्यमंत्री पद येत असेल तर आमच्याकडे गृह घटावा असं संजय शिरसाट म्हणतात कसा आहे से कुठल्याही सरकार स्थापनेबद्दलच्या चर्चा या बातम्यातून तर होऊ शकत नाही मीडियात तर होऊ शकत नाही इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या बाईट म्हणून होऊ शकत नाही जे काही निर्णय घेतील ते एकनाथजी देवेंद्रजी अजितदादा म्हणून घेतील आमचे केंद्रीय नेतृत्व त्याला मान्यता देईल मला वाटतं याच्यात तेवढं सोपं आहे त्यामुळं मी मीडियाला काय बोललो आणि कोणी काही तर याच्यातून सरकार स्थापन नाही होत संजय की नागासारखं आहे ते ढसतं त्यामुळे प्रॉब्लेम होत संजय राऊत सध्या अस्वस्थ आहे त्यांचं मॅन्डेट गेलं त्यांचे आमदार कमी झाले त्यांना आता कोणी विचारत नाही आहे काँग्रेस आपला वेगळा विचार करताय आणि त्यामुळे ते अस्वस्थ सध्या त्यामुळे अस्वस्थ मानसिकतेमध्ये लोक असेच बोलतात स्वस्थ मानसिकतेत आल्यावर संजय राऊतात आहे ते, सर, की ते बंगला आहे <laughs> बंगला कोणाला मिळणार मला माहिती नाही पण विरोधी पक्षाला माझं विनंती राहणार आहे मी त्यांना सूचना देऊ शकत नाही कि दोन की ते... ते दोन हजार एकोणतीस मध्ये विरोधी पक्षनेते पद किमान तीन पैकी कुणाकडे राहील याची काळजी घ्यावी तेवढी तयारी दोन हजार एकोणतीस पर्यंत केली पाहिजे म्हणजे भाजप जो आहे तो नंबर वन पक्ष आहे सगळ्यात जास्त मॅन्डेट जागा भाजपला आहे दुसऱ्या नंबरसाठी कुठेतरी अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची रस्तीखेच पाहायला मिळते का कुठंच रस्तीखेच नाही आहे अजितदादा जी आमच्यात कुठंच रस्तीखेच नाही रस्तीखेच नाही आहे आम्ही काहीतरी मीडियात वेगळं बोलतो आणि तिकडं वेगळं बोलतो असं नाही आहे आम्ही तिघेही भावाभू आहेत तिघेही भावासारखे त्या ठिकाणी एकत्र आहोत तिघही सक्य भाऊ म्हणून करतो आहे सावत्र भाऊ म्हणतात आहे सक्य भाऊ एकत्र आहोत त्यामुळे आमच्या तिन्ही पक्षाचं कॉर्डिनेशन चांगलं आहे सख्या भावासारखे आम्ही नांदतो आहे सख्या भावासारखे आम्ही घर चालवतो आहे आम्ही चांगलं सरकार चालू सावत्र भाऊ मात्र वेगळ्या मानसिकतेचा आहे ते सध्या ईव्हीएमवर बोट दाखवून आपला वेळ काळूपणा करतात काही दिवस चालवेल कारण त्यांना कार्यकर्ते टिकवायचे वारंवार पदक घेणार अनेक चर्चा तिघेही सक्के भाऊ बसून चौदा कोटी जनतेच्या भविष्याकरता आम्ही चांगलं काम करू एक मोठा निर्णय घेतात असे संजय यांनी वक्तव्य आहे कारण ते काल बैठका होणार असे परंतु अचानक देरे गावात गेले अशी एक चर्चा सुरू झाली साहेब शिंदेजी इतके प्रगल्भ नेते आहेत शिवसेनेचे नेते आहेत जी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित झालेले शिवसैनिक आहेत त्यामुळं त्यांच्याबद्दलच्या वेगळ्या बातम्या पसरवणे त्यांच्याबद्दल वेगळं विधान करणे हे काही योग्य नाही शरद पवार साहेबांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये आणि काँग्रेसच्या संपूर्ण प्रवासामध्ये सत्तेपासून पैसा आणि पैशापासून सत्ता हे त्यांच्या विजयाचं गणित आहे त्यामुळे त्यांच्या विजयाचं गणित आम्हाला काही सांगू नये आमचं सा काही असं नाही आम्ही जनतेचा विश्वास संपादन करून आलो आहे हा एक गोष्ट खरी आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पवार साहेबांनी आणि त्यांच्या टीमनी जनतेला कन्फ्यूज केलं म्हणून त्यांना मतं भेटली होती मोदीजींच्या नावाने खोटं बोलून मोदीजी संविधान बदलणार आहे म्हणून त्यांनी मतं घेतली मोदीजी आदिवासीचं आरक्षण काढणार आहे त्यांनी मतं घेतली असा जो खोटा प्रचार केला होता पवार साहेबांनी तो प्रचार विधानसभेत करू शकले नाही म्हणून जनतेने खोटाडेपणाला लाच मारली आणि खरेपणाच्या लोकांना साथ दिली साधारणपणे एकशे तेरा आमदारांवर हे गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत एकूण काही जणांवर हत्येचे पण गुन्हे आहेत काही जणांवर हत्येचा प्रयत्न करण्याचे गुन्हे आहेत कशा प्रकारे बघता आहे मागील काही ज्या निवडणुका आपण पाहायच्या तर गंभीर स्वरूपाचे जे गुन्हे आहेत आमदारांवर ते वाढताना दिसले दोन हजार नऊ साली ते वीस टक्के होते तर आता एकेचाळीस टक्क्यांपर्यंत पोहोचलाय यामध्ये स्पष्ट असतं की गुन्हे दाखल होणे आणि गुन्हे दाखल झाल्यावर कोर्टाची शिक्षा होणे कोर्टात तो गुन्हा सिद्ध होणे आणि त्यातून जे शिक्षा होतं मग मात्र आमदारांना लढता येत नाही निवडणूक जसं आपण बघितलं असाल की नागपूरमध्ये दीडशे कोटीच्या कथित भ्रष्टाचारामध्ये एनडी सी सी बँकेत सुनील केदार हे पाच वर्ष जेलमध्ये गेले त्यांना कोर्टाची शिक्षा दिली त्यांना निवडणूक लढता येत नाही असं जर झालं कोर्टाने शिक्षा दिली तरच निवडणुका लढता येत नाही त्यामुळं गंभीर गुन्हे हे कोर्टामध्ये सिद्ध होतात दाखल झाले सिद्ध होतील तेव्हा तेव्हा निर्णय होत असतात घेतला होता मात्र चौकशी केली जाईल अशी त्यांनी एकंदरीत घोषणा केलेली आहे मी एकनाथजी शिंदेजी आपले काळजी व मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी आमचे नेते आहेत यांनी जो वर्क बोर्डाच्या त्या अधिकाऱ्यांनी जो वर्क बोर्डाचे जे काही तिचे प्रधान सचिव वगैरे आहेत त्यांनी जो निर्णय घेतला निर्णय स्टे केला वक्फ बोर्डाला कुठल्याही त्या ठिकाणी पैसे दिले नाही कुठल्या तरी अधिकाऱ्याने मिच्छूसपणा केली आहे त्या अधिकाऱ्याचा मिच्छूसपणा चौकशी येईल पण मी अभिनंदन करतो एकनाथजी आणि माननीय देवेंद्रजींचं की त्यांनी हा निर्णय रद्द केला मी बघे सर, सर, सर शरद पवार जी ने आज, आज प्रेस कॉन्फ्रेंस क्या सर कुमान ठीक है शरद पवार जी की आज प्रेस कॉन्फ्रेंस हुई उन्होंने कहा है कि चुनाव में बेहिसाब पैसे का गलत इस्तेमाल हुआ ईवीएम पर भी उन्होंने शक जताया उस पर आपका क्या किया शरद पवार जी का पूरा उनका जीवन जो है और कांग्रेस पार्टी का पूरा प्रवास है इन्होंने अपने जीवन में और प्रवास में सत्ता से पैसा और पैसा से सत्ता यही उनका समीकरण रहा है उनको शोभा भी देता है क्या ऐसी बातें करना जिन्होंने पूरा जीवन वही कार्य किया है अपने अपने लोगों को पैसा कमा के देना और उनसे सत्ता हासिल करना पवार जी का ये स्टाइल ही रहा है इसलिए वो भारतीय जनता पार्टी को ऐसे शब्दों से ना उपयोग करे भारतीय जनता पार्टी एक कैडरबेस्ट पार्टी है विचारों की पार्टी है एक विचार लेकर डेवलपमेंट का विचार लेकर हमारे मोदी जी काम कर रहे हैं हिंदू राष्ट्र को मजबूत करने का काम मोदी जी कर रहे हैं विकसित भारत का संकल्प मोदी जी ने किया है और विकसित भारत के संकल्प को जनता साथ दे रही है इसलिए हमें मैंडेट कर है मोदी जी ने जो सपना देखा है दो का इसलिए हमें वोट मिल रहे हैं और महाराष्ट्र में भी मोदी जी के नेतृत्व में हमें वोट मिले हैं मोदी जी की सरकार महाराष्ट्र को पूरी मदद करेगी ये आशा जनता को है ये अपेक्षा जनता को है इसलिए हमें वोट मिले हैं निश्चित रूप से ऐसे ही बयान पवार साहब के ये कुछ वैल्यूएबल नहीं है जनता जानती है अब रह गई ईवीएम की बात तो ईवीएम की बात शरद पवार जी करते उनको शोभा देती नहीं है दो में शरद पवार जी ने कहा था ईवीएम बराबर है ईवीएम पे आप कुछ मत बोलो सत्रह में दो हजार सत्रह का निकालिए हूं शरद पवार साहब का बयान अब वो बोलते हैं हारने के बाद कि ईवीएम गलत है अब बताइए कि जब उनके सांसद चुन के आए अभी 2024 में उनकी बेटी भी चुन के आई सुप्रिया ताई उनका हमने अभिनंदन भी किया है लेकिन तब ईवीएम खराब नहीं थी क्या तब ग्यारह बज तक वोट नहीं चले थे क्या ग्यारह बजते वोटिंग रात को हुआ नहीं था रात को ग्यारह बजे तक उनके परसेंटेज बढ़ते रहे बहुत वोटिंग हुआ ग्यारह बजे तक क्योंकि छह बजे जो लोग अंदर आते हैं लाइन में लगते हैं तो ग्यारह ग्यारह बजे तक वोट हुआ और इस समय भी ग्यारह बज तक वोट हुआ दस बज तक वोट हुआ आठ बजे तक वोट हुआ हारने के बाद व्यक्ति जब अपने लोगों को नहीं संभाल सकता है इसलिए ईवीएम पे दोष देकर अपने कैडर को रोकना पड़ता है शरद पवार साहब और कांग्रेस और उद्धव जी ये कर रहे हैं। उनके पास जो गए हुए हमारे भी कुछ लोग हैं, वो भी अस्वस्थ है चुनाव के समय में पवार साहब ने कहा हमारी सरकार आने वाली है बड़े बड़े सपने दिखाए हमारे कुछ भी लोग वहां चले गए बीजेपी छोड़कर कुछ लोग शिवसेना छोड़कर चले गए उनको सत्ता की लालच दे दी गई अब वो लोग परेशान कर रहे हैं इसलिए पवार साहब को ईवीएम का दोष देकर आने वाले चुनाव जो है महाराष्ट्र के स्थानीय स्वराज्य संस्था के चुनाव आने वाले हैं उसमें भी डर लग रहा है हम साफ हो जाएंगे इसलिए वो चाहते हैं कि ये डर निकल जाए कार्यकर्ताओं का नेताओं का अरे खराब थी करके हार गए ऐसा नहीं है अब मेरे एमएलए एरिया में नाइन्टी फाइव बूथ ऐसे जहां पर मैं पीछे हूं मेरे एमएलए एरिया में नाइन्टी फाइव बूथों पर पीछे हूं वह ईवीएम गलत थी क्या सही थी वो सामने है सोलह हजार वोटों से पंचानवे बूथों पर तो ये सिर्फ उनके पास जो कार्यकर्ता है उनके पास कैडर है जो हर पास आना चाहता है अभी मेरे पास कांग्रेस शरद पवार जी और उद्धव ठाकरे जी के इतने सारे लोगों के मेरे पास ऑफर्स है कि हमको पार्टी में आना हमको पार्टी में आना हमको पार्टी में आना हमको पार्टी में आना है विदर्भ में भी कांग्रेस छोड़ के लोग आना चाहते हैं इधर उद्धव ठाकरे जी को छोड़ना चाहते हैं शरद पवार जी को छोड़ना चाहते हैं हमारे कुछ गए वो बोलते हमसे गलती हो गई हमको ले लो वापस ये जो चल रहा है महाराष्ट्र में इसके लिए उनकी दौड़भाग चालू है इनके लिए ये नौटंकी चालू है लेकिन जनता जान गई है कार्यकर्ता भी जान गए वक्त बोर्ड का जो फंड दिया गया था किस अधिकारी ने किया था आप लोग की सरकार जब गठन होगी तब क्या कार्रवाई की जाएगी माइनॉरिटी के डिपार्टमेंट के एक अधिकारी ने गलती की है लेकिन एक शिंदे देवेंद्र जी ने मिलकर वो गलती सुधार दी है और वो अधिकारी पे कार्रवाई होगी कि, कि सरकार जब नहीं है तब ऐसा ऑर्डर निकालना आवंटन करना निधि का हम उसको बराबर करेंगे वो अधिकारी को ठीक करेंगे बीजेपी बहुत डिसिप्लिन पार्टी लेकिन आपके जो नए अलायंस साथी है वो प्रेशर टैक्टिक्स का प्रयोग कर रहे हैं खासतौर पर गृह मंत्रालय के जो देवेंद्र जी ने पांच साल काफी अच्छे संभाला था ये सब मीडिया में चल रहा है सूत्रों की बात में है कोई ऐसा कुछ नहीं है हम आपस में बैठ के काम कर रहे हैं हम तीनों सगे भाई है बाकी हमारे अपोजिट वाले जो साव ये है सौतेले भाई।, भाई वो गड़बड़ कर रहे हैं सौतेले भाई हमारे बीच में कुछ गड़बड़ करने का प्रयास कर रहे हैं लेकिन हम सब सगे भाई है सगे भाई मिलकर हम अच्छे से काम कर रहे हैं अच्छे सा काम करेंगे सरकार एक रहे सरकार गठन कब तक तो हो जाएगा क्यों समय लग रहा है इस बारे में थोड़ा सा बता देखिये मैंने परसों भी कहा आज भी कहता हूँ कि सरकार के लिए देखिये तीन बड़े भाई है तीनों भाई मिलकर काम करेंगे अब ऐसे में प्रभारी मंत्री कौन होंगे पोर्टफोलियो कैसे होंगे हमारे मंत्री पद क्या होंगे ये सबको टाइम लगता है वन पार्टी गवर्नमेंट थोड़ी है हम एनडीए को लेकर चलना चाहते हैं और एनडीए मजबूत है हमारा हमारा एनडीए ये मजबूत एनडीए है और हमारे एनडीए को, को कोई डैमेज नहीं कर सकता जब एनडीए चलाना है तो मोदी जी के नेतृत्व में हमारे अमित भाई के नेतृत्व में वहां पर जो एनडीए का गठन होता है हमारे अमित भाई पुड़ाकार लेते हैं हमारे राष्ट्रीय अध्यक्ष जी है नड्डा जी हम सब लोग जब काम करते हैं हमारे देवेंद्र जी है भारतीय जनता पार्टी करके हमारे केंद्रीय नेता है हम महाराष्ट्र के नेता है हम सब लोग एनडीए को लेकर चलने के लिए थोड़ा विलंब हुआ चलेगा लेकिन एनडीए को कोई तकलीफ नहीं होनी चाहिए हमारे सारे साथियों को तो सेटिस्फाइड करके हमें सरकार बनानी चाहिए कोई भी सरकार में कोई भी कल जाके किसी को ये नहीं मिला किसी को वो नहीं मिला ये नहीं होना चाहिए सरकार बनने के बाद चौदह करोड़ जनता का हमें ख्याल रखना है और उसके लिए हमें काम करना है इसलिए थोड़ा भी हुआ तो भी चलेगा लेकिन सरकार अच्छे से बन रही है वो सरकार जनता के लिए काम करने वाली है हड़बड़ी में सरकार बना देना और बाद में उसको सरकार को बार बार कोसना ये कुछ ठीक नहीं है अच्छे से सरकार बनेगी थैंक यू सो मच थैंक यू